अहिल्यानगर दक्षिण जिल्हा आणि शहर जिल्हा पदाधिकारी प्रबंधन आणि कोर कमिटीची कोहिनूर मंगल कार्यालयात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचार नियोजनाच्या बैठकीत भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, प्राध्यापक भानुदास बेरड, प्रशांत मुथा, सुनील रामदासी, महेंद्र गंधे, प्रिया जानवे, सचिन पारखी आदी उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना विक्रमी मताधिक्याने निवडून आणण्यासाठी ही बैठक असून यामध्ये सुपर वॉरियर्स भाजप मोर्चा आघाडीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी काम करणार आहेत, असे यावेळी बोलताना चौधरी म्हणाले. तसेच मोदींना तिसऱ्यांदा विश्वनेता तसेच भारताला विश्वगुरू होण्याकरता प्रत्येकजण तन मन धनाने यामध्ये सहभागी होणार असल्याचेही चौधरी यांनी स्पष्ट केले. यावेळी भाजपचे मंडल अध्यक्ष, महिला आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी, आघाडी प्रमुख, सुपर वॉरियर आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.